टीका जी करतात ते आलतू फालतू कोणीही लोक स्वतःला मोठं होण्यासाठी पवार साहेबांवर टीका करतात आणि मला त्याचं एक आश्चर्य वाटतं. पवार साहेबांचं नेहमीच आश्चर्य, मी अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना फार जवळून बघितलेलं आहे, पण मला असं वाटतं पवार साहेबांचं ते आश्चर्य, ते आपल्यावरती टीका करणाऱ्याला कधी उत्तर देत नाही किंवा त्याचं स्पष्टीकरण करणं त्याच्यात वेळ घालवत नाही, कारण त्यांच्याकडे रोजची कामं येणारी आणि लोक रोजचा लोकसमूह इतक्या प्रचंड प्रमाणात आहेत आणि त्यांना ती कामं कराय हातावेगळी करायची असतात.
अगदी
आणि तुम्ही मगाशी जो केला की राष्ट्रवादीने मुद्दामून कमकुवत उमेदवार उभे उभे केलेत, ही काय लोक कसली निवडणूक आहे? ही लोकसभेची सगळ्यात मोठी निवडणूक आहे आणि अशा प्रकारे अटीतटीचा सामना होत असताना तुम्ही अशा प्रकारे राष्ट्रवादीवरती आरोप करणं हा अगदी बिनबुडाचा आहे आणि कुठलाही आमचा उमेदवार कमजो कमकुवत वगैरे असलेला नाहीये आणि आम्हाला ह्याच्या पुढे जिंकण्यासाठी खूप चांगली संधी आहे आणि भाजपाला ती संधी नाहीये.
अगदी अगदी राष्ट्र राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या या नात्यानं जी
आणि मगाशी जे एकच मिनिटात एकच मिनिटात बोलते, हेमलताताई जे मगाशी बोलल्या की काँग्रेसला congress कुठे आहे किंवा म्हणजे हेमलताताईंना प्रश्न विचारण्यात आला तर पाच राज्यांमध्ये भाजपच कुठेही नव्हतं, congress का कुठे नव्हतं?
अगदी
म्हणजे काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आणि महाआघाडीची परिस्थिती इतकी चांगली आहे की मोदींना जे नैराश्याने ग्रासलेलं आहे आणि ते जे पवार कुटुंबियांवरती वाटेल ते टीका करत सुटलेले आहेत, ज्यांना स्वतःचं कुटुंब नाही, ज्यांनी कधी गुरूंचं म्हणजे सन्मानही केला नाही, अडवाणींचंच मी उदाहरण देईल, तेव्हा अशा प्रकारे
जी जी मला अगदी नाही, मग तुमचं तुमचं हे वाक्य सन्मानजनक आहे का विद्याताई? मनापासून उत्तर द्या.
म्हणजे सन्मानाची अपेक्षा कोणी करावी?
एखाद्या व्यक्तीला कुटुंब नाही ही सार्वजनिक चर्चा असू शकते का?
कोणा कोणी नाही नाही म्हणजे जेव्हा तुम्ही पवार साहेबांच्या कुटुंबावर बोलू शकता तेव्हा आम्हाला हे बोलणं भाग पडतं.
अहो ते त्या राजकीय घटनाक्रमावर बोलले असावेत.
बिलकुल नाही. पवार तुम्ही जे मगाशी मोदींचं ते दाखवलं ते पुन्हा एकदा दाखवा पाहिजे.
मला बोलून देतील का हे?
तर इतक्या घाणेरडे प्रकारे इतक्या खालच्या पातळीवर जाऊन एका पंतप्रधान पदावर
मला बोलून देतील का?
अगदी
बसलेल्या
मला
विद्याताई,
माणसाने टीका करणं हे
मला
वेळेची मर्यादा आहे,
चुकीचं आहे,
बोलायचंय
वेळेची मर्यादा आहे, माफ करा मला आपल्याला थांबवावं लागतंय.
हे अक्षम्य आहे.
hemlata paitl, आपण कृपया पटकन यावर बोलावं.
मला बोलायचंय दोन मिनिटं
नीलम गोऱ्हे आणि मधु चव्हाण हे सुद्धा चर्चेत सहभागी होणार आहेत.
मला बोलायचंय. नाही, मला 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 महत्त्वाच्या विषयावर मगापासून बोलायचं होतं की नीलम त्यांनी जो मुद्दा मांडला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर राष्ट्रवादी congress पक्ष हा काँग्रेसच्या बरोबर आहे, त्यामुळे राष्ट्रवादीवर टीका करणं हे योग्य आहे किंवा त्यामुळे पंतप्रधानांनी अशा पद्धतीने टीका केली असेल. इथं मला एकच मुद्दा महत्त्वाचा मांडायचा आहे की congress आणि राष्ट्रवादीची आघाडी आहे, तशीच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची आघाडी आहे, परंतु आपण टीका करताना विकासाच्या मुद्द्यावर टीका न करताना प्रधान सेवक या ठिकाणी येऊन जर अशा पद्धतीची टीका करत असतील, राहुल गांधींचं उदाहरण देते, सुसंस्कृतपणा म्हणजे काय असतं, यत्र यत्र वन्नी तत्र तत्र धुमा तुम्ही म्हटले, परंतु प्रत्येक राजकीय घराण्यात थोडाफार सत्तेसाठी संघर्ष आहे, प्रत्येकाला सत्तेच्या फळाची आता आस लागलेली आहे, परंतु शरद पवारांच्या घराण्याच्या बाबतीत मी तो संघर्ष आज तागायत बघितलेला नाहीये. आणि असं असताना पंतप्रधानांनी शरद पवारांच्या घराबद्दल असं वक्तव्य करणं, राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात आलेले आहेत, जेव्हा जेव्हा राहुल गांधींनी महाराष्ट्रामध्ये सभा घेतलेल्या आहेत, शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची आघाडी युती असताना सुद्धा राहुल गांधींनी शिवसेनेच्या वैयक्तिक बाबतीत म्हणजे त्यांच्या घरातल्या मतभेदाबद्दल एक शब्दही आज तागायत उच्चारलेला नाही.
अगदी या याच मुद्द्यावर खरं तर तुम्ही चर्चा आणली त्याबद्दल धन्यवाद hemlata paitl.
याला संस्कृती म्हणतात.
आपण या निमित्तानं आता नीलमताईंना विचारणार आहोत. नीलमताई, सर्वसाधारणपणे अशी प्रतिक्रिया उमटते आहे आता जनमानसात आणि एका प्रेक्षकानेही आता ब्रेकच्या दरम्यान फोन करून आम्हाला कळवलं की shivsena आणि भाजपच्या पारिवारिक मुद्द्यांवर चर्चा टाळली जात असताना शरद पवारांच्या कौटुंबिक मुद्द्यांवर चर्चा राजकारणात का व्हायला लागली आहे आणि हे कितपत योग्य आहे?
नाही, मला पहिली गोष्ट काय सांगायची आहे की आपल्या भगिनी आहेत त्या दोघी, मैत्रिणी पण म्हणायला हरकत नाही आहे, पण एक व्यक्ती ज्याला कुटुंब नाही आहे समजा, तर ती कुटुंब नाही हा त्या व्यक्तीचा दोष आहे नाही हे ठरवायला कोण आपण सुप्रीम कोर्ट आहोत का सगळेजण? आपण एक व्यापकरित्या सामाजिक सुसंस्कृत लोक आहोत असं म्हणत असू, त्यांच्या संख्येचा विचार करायचा झाला तर ज्यांचे दहा खासदार सुद्धा नाही आहेत त्यांनी आता दो दोघी जणी थोडं जरा सेन्सिबली वागा असं मला सांगायचं आहे. खूप मला करुणा यायला लागली आहे, तुमची दया येते ज्या पद्धतीच्या लेव्हलला तुम्ही जाताय त्याच्यामध्ये.
नाही नाही, दया करू नका आणि सेन्सिबल
आणि मला असं वाटतं की
मी नीलमताई, मी
वगैरे आम्हाला शिकवू नका.
सात किंवा आठ ज्यांचे खासदार
कोणाच्याही कुटुंबाबद्दल बोलले
तुम्हाला
आहेत, सात आणि
नाहीये. मी
नीलमताई आम्हाला
खाट, हे पहा, हे असं तुम्हाला
नीलमताई नीलमताई मी
तुमच्याकडनं
भुंकण्यासाठी
शरद
शिकायची गरजच नाही
नेमलंय का
पवारांच्या कुटुंबाबद्दल
आम्हाला,
पक्षाने तुमच्या? तुम्ही विचारच चर्चा
एकही शब्द वापरलेला नाहीये.
तुमच्याकडनं शिकायची
मी खरं
करणार नसाल तर मला ही उबग आणणारी चर्चा वाटते तुमची.
गरज नाही. सभागृहात मी बघते, सभागृहात बघते
कारण
नाही
मी.
प्रश्न असा आहे, हे पहा, असं या तिघींच्या समोर आम्ही तुमच्या समोर मी अशा आवाजात ओरडणार नाही.
नीलमताई, तुम्ही माझ्यावरती आरोप केलेला आहे, मी असा कुठलाही शब्द वापरलेला नाहीये.
नाही, माझं माझंही तेच म्हणणं होतं. मी मगाशी विद्याताईंनाही म्हणालो, hemlata paitl आणि vidhya chavan दोघांनाही विनंती आहे, नीलमताई मगाशी बोलत असताना शांतपणे त्या ऐक तुम्ही बोलत असताना त्या ऐकत होत्या.
प्रसाद, मी मौन पाळते आता, मी मौन पाळते आता प्रसाद, कारण ही पद्धत त्यांची जी बोलायची आहे ना, खरोखर
नाही, मग त्या ज्या बोलल्या की दहाही खासदार ज्यांचे निवडून येऊ शकत नाही ते मोदी लाटेमध्ये यांचे अठरा आले, आता आठ सुद्धा येणार
ही पद्धत आता काय होते
नाही,
नाहीयेत.
प्रसाद माहितीये का, खरं
हा राजकीय विषय आहे.
मग मग
तुमचा जो
सांगायचं तर स्त्रियांच्या
त्याच्यावर बोलावं ना त्यांनी, त्याच्यावर बोलावं
तुमचा मुद्दा हा वैयक्तिक जात होता, मी
स्त्रियांच्या राजकीय
ना.
त्याच्यावर मगाशी आक्षेप नोंदवला.
वक्तृत्वाला आणि वादविवादाला तुम्ही अत्यंत खालच्या पातळीवरचं वळण देता आहात.
आपण आता नीलमताईंना बोलू देऊयात.
तुम्ही न बोलू देता दोघी वस्कन अंगावरती धावून येताय, म्हणजे सामान्य स्त्रिया सुद्धा अशा बोलत नाहीत एकमेकीशी. खरोखर मला लाज वाटते तुमच्या दोघींच्या वर्तनाची, हे मी सांगते. दुसरं, नरेंद्र मोदींचं कुटुंब नाही हा त्यांचा दोष आहे, हा तुम्ही शिक्का मारणार आहात त्याच्यावरती जे आहे ते तुम्हाला ते वाटत नाहीये.
अहो नरेंद्र मोदींचं तुम्हाला आता किती पुरवठा आला ते बघतोय आम्ही, अजून दोन
आणि आठ खासदार ज्या पक्षाचे आहेत, ऐकून घ्या आता पूर्ण,
नाही नाही,
महिन्यांनी नटणार आहे तो.
ऐकून घ्या पूर्ण, ऐकून घ्या पूर्ण, रडीचा डाव खेळू नका, नाही तर रुमाल काढून
एक मिनिट, एक
आम्ही रडीचा डाव खेळत नाही.
ठेवा डोळे पुसायला. ज्यांचे आठ खासदार आहेत आणि ज्याच्या मागे दोनशे बहात्तर खासदार आहेत त्याला आलतू फालतू म्हणता तुम्ही, ही कुठली बोलायची पद्धत झाली तुमची वागण्याची आणि चर्चेची? हे पहा, मला एक सांगायचं आहे स्पष्ट, पंतप्रधानांनी जी टीका
वा वा, टाळ्या वाजवते तुमच्या भाषणाबद्दल.
विद्याताई एक मिनिट.
केली, राजकारणामध्ये सगळ्यांवर टीका केली जाते. तुम्ही नरेंद्र मोदींवर गप्प बसा आता आजी दोन मिनिटं. नरेंद्र मोदींवर वैयक्तिक टीका तुम्ही करताय, शरद पवारांनी तुम्हाला दिसली नसेल, तुम्हाला दिसली नसेल पंतप्रधान पदाची त्यांची मनीषा आहे की नाही, बाकीच्यांना जर का दिसली आणि त्यांनी टीका केली त्याच्यात काय एवढं घोडं मारलं? हे पूर्ण कांगावा करून लोकांची दिशाभूल करायची. अरे जे काम केलं राष्ट्रीय लोकशाही आघाडीने ते मांडत असताना ऐंशी टक्के काम सांगितलं आणि दहा टक्के टीका केली, तर तुम्ही या पद्धतीने कांगावा करताय. तुम्हाला काय वाटतं बघणारे लोक महामूर्ख आहेत ऐकणारे?
मुद्दा असा आहे, काही देहबोली वगैरे बदललेली नाहीये. लो अजून पुढच्या सभा व्हायच्या आहेत, लक्षात ठेवा.
अजून विधानसभेच्या
आणि परत जर का असं
अगदी
निवडणुकीत सुद्धा
उच्चारलात ना त्यांना कुटुंब नाही कुटुंब नाही
नीलमताई, नीलमताई
शिवसेनेला जा
तर त्या एकट्याच
मी विनंती करतो आपल्याला, आपण आपला राग थोडा नियंत्रित करा. तुमच्या भावना लक्षात आल्या आहेत. इथे विद्याताईंना त्या संदर्भात बोलायचं आहे. मी नीलमताईंना विनंती करतो, नीलमताई कृपया थोडासा आपला राग नियंत्रित करा. आपल्या भावना इथं मांडल्या तर गेल्याच आहेत. मधु चव्हाण, आत्ताच्या घडीला मी चर्चेत तुम्हाला आता सहभागी करणार नाही, कारण एकतर वेळेची मर्यादा माझ्या हातून जाते, पण तरीही एक शेवटची संधी आपण पटपट देणार आहोत hemlata paitl आणि vidhya chavan यांना. मी तीस सेकंदापेक्षा जास्त आपल्याला अनुमती देऊ शकत नाही. vidhya chavan, पटकन आपली भूमिका मांडा.
नाही नाही जे काय आता नीलम त्यांनी अगदी फार मोठा पुळका आलाय त्यांना.
एक मिनिट.
आता इतक्या दिवस सामनाचे एक एक लेख काढून बघा तुम्ही स्वतः, तुमचे उद्धव ठाकरे, आम्ही इतके दिवस पंचवीस वर्ष सडलो मोदींवरती आणि त्या अमित शहांवरती, अफजल खान अशा स्वरूपात.
वैचारिक थोडीशी पातळी ठेवा हो.
आम्ही तर एवढी पातळी गाठलेली नाहीये, आम्ही कधीच आमची पातळी सोडलेली नाही.
कुटुंब नाही त्याचा दोष का मानताय? विषय तो नाहीये.
नीलमताई कृपा करून पातळी शिकण्याची वेळ तुमच्याकडनं आणि शिवसेनेकडनं माझ्यावर आणू नका.
तुम्हीच बोललायत, आलतू फालतू बोललात तुम्ही बोलताना.
ठीक आहे विद्याताई, विद्याताई माफ करा, मला थांबवावं लागतंय.
मी जे वागते ते सगळ्या त्यांच्याकडून शिका.
hemlata paitl तीस सेकंद आपल्याकडे आहेत, कृपया तीस सेकंदाची मर्यादा ओलांडू नका.
नाही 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 आता नीलमताई जे बोलल्या तर नीलमताईंनी माझ्यावरती पण आरोप केले, पण सगळ्यात पहिल्यांदा आणि माझी संपूर्ण चर्चा तुम्ही ऐका आणि नीलमताईंना ऐकवा, मी कुठेही पंतप्रधानांच्या वैयक्तिक बाबतीत किंवा त्यांच्या घरातल्या कुटुंब कौटुंबिक बाबतीत एक शब्दही बोललेले नाहीये आणि ती माझ्या पक्षाची संस्कृती नाही, मी ते बोलणार नाही.
हो करणार.
कारण पंतप्रधानांबद्दल बोलायला मला हजारो विषय विकासाच्या गोष्टीवर आणि त्याच गोष्टीवरती मी बोलेल. मला माहीत नाही नीलमताई माझ्यावरती का भडकल्या आणि तुम्ही असे चुकीचे आरोप करू नका. मी उलट असं म्हटलं की शिवसेनेमधले कौटुंबिक जर वाद असतील तर त्या संदर्भामध्ये राहुल गांधींनी आज तागायत एकही विधान केलेलं नाही, हे मी बोलले. बाकी पंतप्रधानांच्या घरातली बोलायची मला गरज नाही आणि ती माझी संस्कृती नाहीये.
अगदी अगदी धन्यवाद hemlata paitl, आपण आपली भूमिका मांडली त्यासाठी. आपण जाता जाता झी चोवीस तासच्या चोवीस तास डॉट कॉम या वेबसाईटवर नेटिझन्ससाठी केलेला एक पोल पाहणार आहोत. वेळेची मर्यादा आपण ओलांडलेली आहे हे लक्षात ठेवतोय. congress ला वगळून भाजपच्या प्रचाराचं चित्र राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा असं जाणीवपूर्वक निर्माण केलं जातंय का? शहात्तर टक्के लोकांना होय असं वाटतंय, चोवीस टक्के लोकांना नाही असं वाटतंय. आज या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आपण पोहोचलो असताना आपापल्या पद्धतीनं राजकारण्यांनी आपली भूमिका मांडली आणि त्याच्यावरचं निरीक्षण सुरेश भटेवरा या ज्येष्ठ पत्रकारांनी मांडलं. मुरब्बी राजकारणाच्या खेळ्या या विचारपूर्वक खेळलेल्या असतात. मनात आलं ते बोलून गेले असं सहसा त्यांचं होत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पवारांना लक्ष्य करण्यामागे पुढच्या राजकारणातली कुठली दिशा दडली आहे हेही लवकरच स्पष्ट होईल. आज Rokhthokमध्ये इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.